नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत. दुष्काळग्रस्तचे पैसे झाले या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, पहा आपल्याला मिळाले का नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही eKYC केलेली नसेल तर आपल्याला विनंती आहे की आपण eKYC करून घ्या. तर ती eKYC कशा पद्धतीने करायची याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांना दुष्काळ व अतिवृष्टी यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या वतीने एक KYC आणि अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ही सुरू होती आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी फॉर्म सादर केले होते. फॉर्म सादर केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना महा ई सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन विशिष्ट क्रमांक सादर करून eKYC करणे बंधनकारक आहे. ही KYC केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. eKYC करताना घ्यावयाची काळजी. शेतकरी मित्रांनो, आपण eKYC करत असाल तर आपल्याला आपला आधार क्रमांक बरोबर मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. आपला मोबाईल क्रमांक बरोबर आहे का याची खात्री करावी. बँक पासबुक खाते नंबर बरोबर आहे का याची खात्री करावी. पैसे कोणत्या खात्यावरती जमा होणार? आधार क्रमांकाशी जी बँक लिंक असेल त्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. पैसे किती दिवसात जमा होणार? यापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे त्यांचे पैसे 3 ते 4 दिवसांमध्ये जमा झालेले आहेत. परंतु सध्या स्थितीला जर आपण KYC केली तर हे पैसे देखील 3 ते 4 दिवसांमध्ये जमा होऊ शकतात किंवा शासनाच्या आदेशानुसार कोणत्याही क्षणी पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाऊ शकतात. KYC साठी आवश्यक कागदपत्रे. KYC करण्यासाठी फक्त विशिष्ट क्रमांकाची आवश्यकता आहे. तो क्रमांक आपल्याला आपल्या तालुका कृषी अधिकारी यांनी सादर केलेल्या यादीमध्ये मिळेल. KYC घरबसल्या मोबाईलवरती होईल का? KYC ही घरबसल्या मोबाईलवरती होणार नाही, कारण की सदर KYC ही फक्त महा ई सेवा केंद्र चालक करू शकतात. राज्य शासनाच्या वतीने शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लवकर eKYC करावी अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे झाले जमा. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला जे बँक खाते लिंक आहे त्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येत होते त्यांच्या खात्यात देखील रक्कम जमा झालेली आहे. पैसे जमा झाले नाहीत तर तात्काळ करा हे काम. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळग्रस्तचे पैसे आले नाहीत त्यांनी आपल्या जवळील पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडायचे आहे व खाते उघडल्याच्या नंतर पुढील 3 दिवसांमध्ये त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याविषयी माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.